पाण्याचा दिवस कलंक पुसण्यासाठी सोलापूर विकास मंचच्या वतीनं घरोघरी थाळीनाद आंदोलनाचं आवाहन करण्यात आलं असून याला चांगला प्रतिसाद मिळाला आहे.
सोलापूर विकास मंचच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत सर्व सोलापूरकरांनी सोलापूर महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या नियोजन शून्य कारभाराच्या निषेधार्थ रविवारी सव्वीस मे रोजी सकाळी दहा वाजता स्वतःच्या घरातून थाळीनाद आंदोलन करून उत्स्फूर्त असा सहभाग घेत नियोजन शून्य कारभाराचा निषेध नोंदवला. या आंदोलनाची दखल घेण्यात आली असून लवकरच पालिका आयुक्तांसह अधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक येत्या आठवड्यात घेण्याचं आश्वासन पालकमंत्र्यांच्या स्वीय सहाय्यकांनी दिलं. दरम्यान येत्या महिनाभरात सोलापूरचा पाणीपुरवठा सुरळीत न झाल्यास याहून अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सोलापूर विकास मंचच्या वतीनं देण्यात आला आहे. लवकरच पाणीपुरवठा सुधरेल अशी आशा देखील यानिमित्त व्यक्त करण्यात आली आहे.